आज बाया पाण्यात उभा राहिल्या, तीन तीन बाया चक्रा येऊन पड्या, ते एक सुद्धा पोलीस खात्यातलं मनीष मध्ये शिरलं नाही. का शिरलं नाही? माणसं मारायच्यात आमच्या गावचे, आमचं गाव नको असं वाटायला लागले का तुम्हाला? सांगा मग, एवढंच आम्हाला सांगा, बाकी काहीच बोलत नाही आम्ही.
एक तरी महिला पोलीस आला का तिथं मध्ये?
या पोलीस
नाहीतर आम्हाला सगळे पाण्यात ढकलून द्या, म्हणजे तुमचा बी विषय संपत आहे आणि आमचा बी संपत आहे. तुम्हाला बी काही आरोपी पकडायची गरज
नाही आम्हाला पण तुम्ही
आम्ही तयार आहेत मरायला, तयार आहेत
मरायला. आता सध्या घाला आम्हाला गोळ्या, काय घालायच्या ती.
गोळ्या बी घालू नका, तुम्हाला काय करायचं
नाही येऊ द्या, त्या बी नाही येऊ द्या, पण
तीन बाया पडल्या तर मध्ये एक तरी खाली उतरलाच का तुम्ही?
तरी उतरायचं ना.
आज त्यांचं काय झालं तर आज तुम्ही काय करणार आहे?
कशासाठी गेले? आज आमच्या अण्णाला न्याय
एक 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 बोला.
सुद्धा त्यांना बाहेर काढायला निघलं नाही. का निघलं नाही बाहेर काढायला? आज किती वेळ 10 वाजल्यापासून आज किती वाजले आता? तेव्हापासून किती थंडी, किती गार पाणी आहे.
थोडं असं होतं का तुम्ही थोडं इकडे
हा तुम्ही आलात ताबडतोब.
लवकरात लवकर तुमच्याकडे आला.
हा.
ठीक आहे, आणि तुमच्याशी मी बोलत आहे. जेंट्स मंडळीच्या मी ऐकलेलं, आता तुमच्या मी ऐकत आहे.
हा, सांगा.
तुमच्या जे काही मागणी आहे मला सांगा.
आमची एकच मागणी, आरोपीला लवकर पकडा.
एक एक करून सांगा, मी लिहून घेतो.
पकडायची बातच करू नका. पकडा धरायचा, ते फाशी द्यायची त्याला.
तसंच केलं पाहिजे,
त्यांना केलं पाहिजे.
पाणी पितंय, पोरभर भाकर खातंय. बायाला तोंड नाही का? नाही काय?
ठीक आहे, मी सगळ्यांना सांगतो.
24 दिवस झाले, 24.
थांबा ना, ऐकून घ्या.
आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या जो बघितलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास CID कडे असेल, पण आपला तपास आपल्याकडे आहे.
आमच्या माणसाला धोका झालाय.
आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपासमध्ये सहकार्य चालू आहे. एक आरोपी, मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहेत, त्याचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल. मी स्वतः ह्याच्या मागे लागलेलो आहे आणि प्रत्येक गोष्टी ते त्यांचे
24 दिवस झाले की अजून
302 मध्ये
ऐका, ऐका, ऐका. आता माझा ऐका.
हा, 302 मध्ये.
हे सगळं तपासाचा भाग आहे, ते होईल तपास.
आता स्वतः सिलेंडर झालाय ना.
आमची काय अवस्था हे बघा ना तुम्ही, महिना झाला ना.
ऐका, मी तुम्हाला काय सांगतो, तुमच्या
ऐकून तर घ्या ना त्यांचं.
काय ऐकून घेतात? ऐकूनच घेण्यात इतके दिवस गेलेत ना. थांबा ना तुम्ही 2 मिनिटं.
ऐकून
महिना झाला ना, ह्यांचं माणूस गेले सोन्यासारखं. ह्यांचं काय करायचं? एक एक बोला, एक एक मांडू नका.
काय नाही झालं. हं. थांबा थांबा थोडं.
ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगतो, बीड पोलीसच्या पूर्णपणे काम त्याच्यामध्ये चालू आहे. तुम्हाला लवकर रिझल्ट भेटेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. माझं काम चालू आहे.
किती दिवसाचं सांगा?
दिवस म्हणणं योग्य होणार नाही, पण लवकरात लवकर हे आपण केलेलं आहे.
असाच महिना झाला, असाच महिना झालाय.
सांगा, 2 दिवस सांगा, काहीतरी सांगा ना.
वेळ द्या, वेळ द्या, म्हणजे कशाचा वेळ द्यायचा तुम्हाला? महिना झाले वेळ मागतात तुम्ही.
बरं, वेळ सांगा ना तुमचा आम्हाला.
मनानं जाऊन बसायलेत, पण हे काय करीना गेले.
आता नाही वेळ घ्यायची.
महिना झाला, एक पण आरोपी अटक केला नाही तुम्ही. महिना झालं.
नाही, आता वेळ मिळत नाही आता.
तुम्ही आरोपीला अटक करा, आमची समजूत काढू नका तुम्ही.
आता वेळ मिळत नाही साहेब.
आता वेळ मिळत नाही.
आमच्या समजुती काढू नका, आरोपीला अटक करा.
दादा, ऐका ना, एक मिनिट ऐका. तुम्ही आम्हाला किती टाइम, आमच्याकडून किती टाइम मागता तुम्ही? किती दिवस मागता तुम्ही? 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस सांगा आम्हाला, टाइम सांगा. तुम्ही म्हणता तेवढा आम्हाला टाइम.
4 दिवस आधी म्हणले होते, आता महिना झालाय.
हा, 10 दिवस. 10 दिवसाच्या नंतर आम्ही आत्मदहन करणार करणार आम्ही.
10 दिवस काय थोडे झाले का? थोडे
10 दिवस नाही लागायचे.
अहो, 4 दिवसात म्हणले होते याच्या अगोदर.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे.
10 दिवस लागत नाही तर.
10 दिवस नाही, 10 दिवस नाही.
आणि 10 दिवस आम्ही थांबणार पण नाही.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे म्हणून तुम्ही आरोपीला अटक करत नाही.
2 दिवसात आम्हाला आरोपी पाहिजे.
10 दिवस साहेबांचं म्हणणं आलं की 10 दिवस ठीक आहे, 10 दिवस.
10 दिवस.
मासिका दिवशी आहे, मासिका दिवशी त्यांना हे करायचं. मासिका दिवशी आरोपी हे चालू ठेवायचं.
आता हे आपले म्हणल्याच्या नंतर ते 10 ऐकून घ्या.
थोडं थांबा.
ते काय म्हणले तर 10 दिवस, आपण 10 दिवसापर्यंत आणखी ते त्यांची वाट बघत आपलं का आपण कोणतं आंदोलन थांबवलेलं नाही, अगर काहीच नाही. आपलं आपण आंदोलन करणार.
दहा
दिवस.
नाही.
कसं असतं ह्याच्यातलं सगळ्या
आम्हाला आज नाही तर उद्या पाहिजे दोन्ही.
आपल्याकडे ठराविक माणसापाशी त्या गोष्टीची ते चर्चा करते, पण सगळ्या गोष्टी त्यांना बाहेर सांगता येत नाही.
पब्लिकमध्ये आपण सांगू शकत घरचे लोकांना सांगणार.
बरं दादा, 10 दिवस का गेलं होय ना, 10 दिवस जर आरोपी नाही पकडली तर वाल्मिक कराड सोडा आणि मस्त जोगतं त्याला ते पालकत्व देऊन नुसतं शासनाला लाकडं पुरवायला जळू द्या सगळं गाव जळालं तर.
आम्ही सगळे मरायला तयार
आता म्हणा मुख्यमंत्र्यावर राजीनामा देऊन तेव्हा त्याला वाल्मिक कराडला मुख्यमंत्री करा, म्हणजे तो मारेल माणसं. काय जगून बी उपयोग नाही.
वेळ देतो.
आणि सुटल्यावर मारणारच आहे ना.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून आम्हाला मध्ये नेऊन टाका.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
हा, सांगा ते.
महाजनला काय केलं शासनाने बडतर्फ केलं, प्रमोशन दिलं ते सांगा.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर आहे. त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील.
पाटील तर निलंबित केलेले.
बडतर्फ करा, बडतर्फ.
सहा आरोपी,
हे जे आहे
सहा आरोपी करायचे.
ते आता
असं नसतंय. तपासाचा भाग आहे.
त्याला काही वेळ लागेल.
लवकर न्याय मिळाला पाहिजे.
काय एक मिनिट.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.